नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरीची ही जाहिरात आहे. तर पहा, गट क आणि गट ड संवर्गातील पन्नास टक्के इथं रिक्त पदे तुम्हाला कृषी विद्यापीठाने प्रकल्पग्रस्तामधून भराव्याकरिता तुम्हाला इथं भरती प्रक्रिया राबवण्यात एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. तर पहा, ही जी भरती आहे प्रकल्पग्रस्तामधून आहे. डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीकरिता ज्या प्रकल्पग्रस्ताच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत, अशा प्रकल्पग्रस्तामधून डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत तुम्हाला प्रकल्पग्रस्ताच्या सरळ सेवेच्या अनुच्छेद भरून काढण्याकरिता विशेष भरती मोहिमे अंतर्गत तुम्हाला इथं पात्र उमेदवाराकडून ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला इथं अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवण्यात आलेला आहे. तर तुम्हाला जे हे ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज मागवण्यात आलेला आहे, तर अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. तर अजून तीन दिवस शिल्लक आहे. पहा, अर्ज आवेदनपत्र व परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याचा सुरुवात दिनांक ही एक तारखेपासून झालेला आहे, एक दोन दोन हजार पंचवीस. आणि अर्ज आवेदनपत्र व परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस आहे. तर पहा, तुम्हाला वेळापत्रक वगैरे बदल झाल्यास किंवा सुधारित वेळापत्रक केवळ विद्यापीठाच्या तुम्हाला W W W dot D B S K K V dot or O R G या संकेतस्थळावर तुम्हाला प्रदर्शित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर पाहूया आपण डिटेलमध्ये इथं तो वॅकन्सी किती आहे ते आपण पाहूया. गट क संवर्गाचे एकूण पदे पंचेचाळीस आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला इथं वेतन श्रेणी एस थर्टीननुसार तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे खूप चांगली इथं पेमेंट असणार आहे. तर पहा, पै पदाचे नाव जे आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, एकूण एक पद आहे. तर एक जे पद आहे सर्वसाधारणमध्ये आहे. सर्वसाधारण म्हणजे तुम्ही कुठल्याही कास्टचे असाल तरी तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. तर पहा, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतकं तुम्हाला इथं वेतन असणार आहे.
त्यानंतरचं पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. एकूण चार पोस्ट आहे. यामध्ये तुम्हाला सर्वसाधारणमध्ये सहाशे माव इथं एक आहे, आधुगामध्ये एक आहे, खुलेमध्ये एक आहे आणि अजामध्ये एक आहे, असे एकूण चार पोस्ट आहे. ग्रेड पे एस थर्टीननुसार प तेवढंच पेमेंट आहे, सेम पेमेंट आहे. त्यानंतरचं पदाचे नाव आहे वरिष्ठ लिपिक. एकूण तीन पदे आहेत आणि वेतन श्रेणी ही तुम्हाला एस आठनुसार म्हणजे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतके तुम्हाला भेटणार आहे. सर्वसाधारणमध्ये तुम्हाला इतर मागास एक, सहाशे माव एक आणि खुल्यामध्ये एक असं एकूण तीन पोस्ट आहे. त्यानंतरच्या पदाचे नाव आहे लिपिक. यासाठी तुम्हाला सहा पोस्ट आहे आणि एस सिक्सनुसार तुम्हाला इथं पेमेंट असणार आहे एकोणीसशे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं तुम्हाला पेमेंट असणार आहे. सर्वसाधारणमध्ये तुम्हाला इथं अज एक, आधुगामध्ये एक, खुलेचे दोन असे एकूण चार पोस्ट. त्यानंतर महिलामध्ये तुम्हाला खुलेचे एक आणि पदवीधर तुम्हाला माजी सैनिकचा एक खुलेमध्ये असणार आहे, असे पोस्ट आहे. त्यानंतरच पहा कृषी सहाय्यक एकूण तेरा पो पदे आहेत. एस एटनुसार तुम्हाला इथं पेमेंट असणार आहे, म्हणजेच पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं पेमेंट असणार आहे. पदसंख्या पाहून घ्या तर सर्वसाधारणमध्ये दोन, इतर मागासवर्गामध्ये सहाशे मावामध्ये एक, आधुगामध्ये एक, खुलेचे दोन अशी सहा पोस्ट आहे. त्यानंतर महिलामध्ये इतर मागासवर्गामध्ये दोन आहे, आधुगामध्ये एक आहे, खुलेचा एक आहे, चार पोस्ट आहे टोटल. त्यानंतर आहे माजी सैनिकचं इतर मागासवर्गामध्ये एक, खुलेचं एक असे एकूण दोन आहे. पदवीधर अंशकालीनमध्ये खुलेचं एक पोस्ट आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथं एकूण एक पद तुम्हाला स्वमग्नता, मंदबुद्धी, आकलन क्षमतेचं कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, माग मानसिक आजार तसेच बहिरेपणा, अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व यांच्यासाठी एक पोस्ट तुम्हाला आहे. त्यानंतर पहा वीजतंत्रीसाठी तुम्हाला एस आठ यानुसार पेमेंट असणार आहे. इथे तुम्हाला सर्वसाधारण इतर मागासवर्गामध्ये एक पोस्ट दिसणार आहे वीजतंत्री पोस्टसाठी. त्यानंतर पोस्ट आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्यमध्ये एकूण एक पोस्ट आहे. इतर मागासवर्गामध्ये सर्वसाधारणमध्ये एक पोस्ट तुम्हाला दिसेल आणि पेमेंटसुद्धा खूप चांगलं आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. त्यानंतरचं पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य, एकूण एक पोस्ट आहे, एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर इतकं एस सेवननुसार तुम्हाला पेमेंट असणार आहे. सर्वसाधारणमध्ये विजा एक पोस्ट आहे.
त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक एकूण एक पोस्ट आहे. इतर मागासवर्गामध्ये एक पोस्ट तुम्हाला सर्वसाधारणमध्ये दिसून येईल. आणि एस आठ यामध्ये तुम्हाला पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतकं तुम्हाला पेमेंट असणार आहे. त्यानंतर पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक पी एच एम, एकूण एक पोस्ट आहे. ती पोस्ट एकूण म्हणजे अजामध्ये एक पोस्ट सर्वसाधारणमध्ये तुम्हाला दिसून येईल. एस आठनुसार पेमेंट असणार आहे पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर इतकं तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. पेमेंट खूप चांगला आहे. त्यानंतर पोस्ट आहे यंत्र चालक बोट, तर यासाठी तुम्हाला एस आठनुसार पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतकं पेमेंट असणार आहे. एकूण एक पोस्ट आहे. विजा अमध्ये एक पोस्ट सर्वसाधारणमध्ये तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर पदाचे नाव आहे तांडेल, एकूण एक पोस्ट आहे. इतर मागासवर्ग एक पोस्ट आहे. पेमेंट तुम्हाला एस आठनुसार भेटणार आहे, म्हणजे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. त्यानंतर आहे करशित करक्षेत्र चालक, एकूण दोन पोस्ट आहे. एस सातनुसार एक्क्याऐंशी सातशे ते तुम्हाला एकोणसत्तर शंभर इतकं तुम्हाला पेमेंट असणार आहे. आणि एकूण जी जागा आहे ते तुम्हाला दोन पदासाठी आहे. इतर मागासवर्ग सर्वसाधारणमध्ये एक, सहाशे माव एक सर्वसाधारणमध्ये दिसून येईल. नंतर वाहन चालक सहा पोस्ट आहे. त्यामध्ये अजामध्ये सर्वसाधारणमध्ये एक, भजकमध्ये एक, इतर मागासवर्गामध्ये एक, सहाशे माव एक आणि खुलेमध्ये एक असे एकूण पाच आणि माजी सैनिकमध्ये खुलेमध्ये एक अशी पोस्ट आहे. तर इथं तुम्हाला पेमेंटसुद्धा एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एस एस सिक्सनुसार तुम्हाला पेमेंट असणार आहे. त्यानंतर पदाचे नाव आहे कुशल मास मासेमार, एक पोस्ट आहे. इतर मागासवर्गामध्ये पेमेंट एस सातनुसार तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव मासेमार, एकूण एक पोस्ट, एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर एस सेवननुसार तुम्हाला इथं पेमेंट असणार आहे. विजा अमध्ये सर्वसाधारणमध्ये एक पोस्ट तुम्हाला इथं पाहायला भेटेल. त्यानंतर आहे बोटमॅन डेक डेक हँड, एकूण एक पोस्ट आहे आणि एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं तुम्हाला एस सिक्सनुसार वेतन श्रेणी तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर गट ड संवर्ग एकूण दोनशे चार पोस्ट तुम्हाला असणार आहे शिपाईसाठी. तर इथं खूप चांगली संधी तुम्हाला चालून आलेली आहे, प्रकल्पग्रस्तासाठी आहे आणि पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकं तुम्हाला पेमेंट असणार आहे. छत्तीस एकूण पोस्ट आहे. आणि अजामध्ये पहा सर्वसाधारणमध्ये दोन, महिलाचे एक, खेळाडू माजी सैनिकचे एक, अजमध्ये सर्वसाधारणमध्ये एक आणि विजा अमध्ये दोन, सर्वसाधारणमध्ये भज डमध्ये एक, वी माप्रमध्ये एक, इतर मागासवर्गामध्ये दोन, सहाशे माव दोन, आधुगमध्ये दोन, खुलेचे पाच असे एकूण टोटल अठरा पोस्ट आहे सर्वसाधारणमध्ये.
त्यानंतर महिलाच्या अजामध्ये एक, विजामध्ये एक, इतर मागासवर्गामध्ये दोन, सहाशे माव एक, आधुग एक, खुलेचे चार असे टोटल दहा पोस्ट आहे. त्यानंतर खेळाडूमध्ये खुलेमध्ये एक पोस्ट आहे. माजी सैनिकच्या अजामध्ये एक आहे, इतर मागास एक आहे, सहाशे माव एक आहे, आधुग एक आहे, खुलेचे दोन आहे, असे सहा पोस्ट आहे. त्यानंतर पहा, पदवीधर अंशकालीनमध्ये खुलेचे एक पोस्ट आहे. तर एकूण एक पद अंध अल्पदृष्टीसाठी तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. असे एकूण दोनशे चार पोस्ट आहे. त्यानंतर माळी इथं तुम्हाला पाच पोस्ट आहे. वेतनश्रेणी एस एकनुसार तुम्हाला भेटणार आहे पंधरा पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. सर्वसाधारणमध्ये अजामध्ये एक आहे, भजडमध्ये एक आहे, इतर मागासवर एक आहे, सहाशे मावे एक आहे, आधुग एक आहे, असे पाच पोस्ट तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्यानंतर पहारेकरीसाठी दहा पोस्ट आहे. एस एकनुसार म्हणजे पंधरा हजार सत्तेचाळीस हजार सहाशे इतकं तुम्हाला पेमेंट असणार आहे. स सर्वसाधारणमध्ये अजामध्ये एक, विजामध्ये एक, भजडमध्ये एक, सहाशे मावे एक, आधुग एक, खुलेचे दोन असे एकूण सात पोस्ट आहे. महिलामध्ये अजामध्ये एक आणि खुलेमध्ये एक असे दोन पोस्ट आहे. त्यानंतर तुम्हाला माजी सैनिकमध्ये खुलेमध्ये एक पोस्ट दिसून येईल आणि एकूण एक पोस्ट हे अंध अल्पदृष्टीसाठी तुम्हाला राखीव आहे. त्यानंतर स्वच्छक या पोस्टसाठी तुम्हाला एकूण दोन पोस्ट दिलेले आहे. इतर मागासवर्ग एक आणि सहाशे माव एक सर्वसाधारणमध्ये आणि पेमेंट वगैरे तेवढीच आहे. इथं पण पेमेंट तेवढीच आहे. मदतनीस म्हणून तुम्हाला एक पोस्ट आहे, सर्वसाधारण अजामध्ये एक दिलेली आहे. त्यानंतर मजूर या पोस्टसाठी तुम्हाला एकूण एकशे पन्नास पोस्ट दिलेली आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकं तुम्हाला इथं वेतन असणार आहे. स सर्वसाधारणमध्ये अर्जामध्ये चार, अर्जामध्ये दोन, विजामध्ये तीन, भजकामध्ये तीन, भजडमध्ये दोन, विमाप्रमध्ये एक, इतर मागासवर्ग नऊ, सहाशे माव सहा, आधुग सहा, खुलेचे बावीस असे एकूण अठ्ठा अठ्ठावन्न एवढे पोस्ट आहे. त्यानंतर महिलाचे चार अजामध्ये, अजमध्ये दोन, विजामध्ये दोन, भजकामध्ये दोन, भजडमध्ये दोन, विमाप्र एक, इतर मागास आठ, सहाशे माव चार, आधुग चार, खुलेचे सोळा असे पंचेचाळीस पोस्ट आहे महिलाचे. त्यानंतर खेळाडूचे अजामध्ये एक, इतर मागासवर्गामध्ये एक, सहाशे माव एक, आधुग एक, खुलेचे तीन असे सात पोस्ट खेळाडूमध्ये आहे. माजी सैनिकच्या अजामध्ये दोन, अजमध्ये एक, विजामध्ये एक, भजकमध्ये एक, भजडमध्ये एक, विमाप्रमध्ये एक, इतर मागासवर्गामध्ये चार, सहाशे माव दोन, आधुग दोन, खुलेचे आठ असे तेवीस पोस्ट आहे. पदवीधर अंशकालीनमध्ये अजाचे एक, अजचे एक, विजाचे एक, भजकमध्ये एक, इतर मागास तीन, सहाशे माव दोन, आधुग दोन, खुलेचे चार, पंधरा पोस्ट आहे.
एकूण सहा पदे आहेत, दोन पोस्ट या प्रकाराकरिता, म्हणजे तुम्हाला ब्लाइंड वगैरे असं यांच्यासाठी आहे. दिव्यांगासाठी तुम्हाला इथं एकूण सहा पोस्ट दिलेली आहे. अनाथसाठी एक पोस्ट आहे. त्यानंतर इथं तुम्हाला परीक्षा कशी होणार आहे, कोणत्या पद्धतीने होणार आहे हे देण्यात आलेलं आहे. पहा डिटेलमध्ये. कनिष्ठ संशोधन सहाय्यक यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, वीस वीस प्रश्न, संबंधित विषयाचे प्रश्न एकशे वीस असे एकूण दोनशे प्रश्नाची तुम्हाला इथं दोनशे गुणाची तुम्हाला एक्झाम होणार आहे. एकूण प्रश्न शंभर आणि वेळ दोन तास असणार आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यकसाठी. आणि कनिष्ठ अभियंता यासाठी सुद्धा तेवढंच आहे. शैक्षणिक अर्हता इथं दिलेले आहे. विज्ञान शाखेची पदवी असायला पाहिजे कनिष्ठ संशोधन सहाय्यकचे. कनिष्ठ अभियंत्यासाठी अभियांत्रिकी शाखेतील पदविका किंवा पदवी पाहिजे. वरिष्ठ लिपिकसाठी टंकलेखन पाहिजे, तुम्हाला कोणती पदवी पाहिजे. आणि दोन तास वेळ असणार आहे, शंभर प्रश्न, मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी. त्यानंतर लिप लिपिक यासाठी तुम्हाला इथं पदवी पाहिजे आणि टायपिंग गरजेचं आहे. आणि मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी पन्नास पन्नास प्रश्न, एकूण प्रश्न शंभर, वेळ दोन तास असणार आहे. कृषी सहाय्यक यासाठी तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे ऐंशी प्रश्न, एकूण दोनशे प्रश्न, शंभर प्रश्न, दोन तास वेळ असणार आहे. कृषी उद्यानविधा तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये किंवा कृषी पदविका वगैरे तुम्हाला इथंच पाहिजे. वीज तंत्रेसाठी तुम्हाला एम तुम्हाला इथं M S C S S C तुम्हाला पाहिजे. वीज तंत्रेसाठी तुम्हाला दहावी मागितलेला आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य बौद्धिक चाचणी तीस तीस प्रश्न असणार आहे, संबंधित विषयाचे ऐंशी प्रश्न, एकूण दोनशे प्रश्न तुम्हाला असणार आहे. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य पदवीधरांसाठी तुम्हाला इथं मत्स्यविद्या शाखेतील पदवी मागितलेला आहे, पदविका तरी पाहिजे दोनापैकी एक. मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न ऐंशी प्रश्न आणि बाकीचे तीस तीस प्रश्न असे एकूण शंभर प्रश्न दोन दोन तासासाठी तुम्हाला एक्झाम असणार आहे. मत्स्यविद्या शाखेतील पदविका उत्तीर्ण पाहिजे प्रयोगशाळा सहाय्यकसाठी. तर मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी तीस तीस प्रश्न, संबंधित विषयाचे प्रश्न ऐंशी प्रश्न असे दोनशे एकूण गुण असणार आहे, शंभर प्रश्न. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक तुम्हाला ते मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी तीस प्रश्न आणि संबंधित विषयाचे ऐंशी सेम असणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक इथं तुम्हाला हे पण सेम तुम्हाला क्रायटेरिया आहे, पण तुम्हाला इथं कृषी कृषी अभियांत्रिकी मत्स्य या शाखेतील पदविका पदवी मागितलेला आहे.
त्यानंतर यंत्रचालक यासाठी तुम्हाला साठ गुणाची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणाची शारीरिक क्षमता तुम्हाला इथं पाहणार आहे. आणि व्यापारी सा जहाज खात्याचे जहाज चालवण्याचे द्वितीय श्रेणीचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं सहाशे मान्य नोंदणीकृत असायला पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे. तांडेल यासाठी तुम्हाला मत्स्य पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण किंवा इथं मत्स्य व्यवसाय खात्याचं किमान तीन वर्ष सहा महिने कालावधी तीन किंवा सहा महिने प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला साठ गुणाची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणाची शारीरिक क्षमता मागितली आहे. त्यानंतर जे आहे करक्षेत्र चालक यासाठी तुम्हाला एस एस सी उत्तीर्ण पाहिजे आणि सेम क्रायटेरिया एक्झामसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी तीस तीस प्रश्न, व्यावसायिक चाचणी ऐंशी प्रश्न असे एकूण दोनशे गुणासाठी तुम्हाला विचारण्यात येणार आहे. एकूण प्रश्न साठ असणार आहे, वेळ दीड तास असणार आहे. वाहन चालक याचा याच्यासाठी तुम्हाला इथं एस एस सी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, हलके वाहन, जड वाहन चालवण्याचा परवाना पाहिजे, बस चालवण्याचा तुम्हाला बॅच नंबर आवश्यक आहे. इंग्रजी, मराठी हे तीस तीस प्रश्न, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, व्यावसायिक चाचणी ऐंशी प्रश्न आणि एकूण साठ प्रश्न, दीड तास. कुशल काम मासेमार साठ गुणांसाठी व्यावसायिक चाचणी तुम्हाला चाळीस गुणाची शारीरिक क्षमता, तीन किंवा सहा महिने कालावधीचे प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण पाहिजे मत्स्य व्यवसायामध्ये तुम्हाला. ठीक आहे, मासेमारसाठी तुम्हाला सेम सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर शिपाईसाठी पहा, वरचं बोटमॅनसाठी सेम क्रायटेरिया आहे. शिपाईसाठी पहा, इंग्रजी, मराठी, सामान्य बौद्धिक चाचणी पन्नास पन्नास प्रश्न दोनशे गुणासाठी असणार आहे. माध्यमिक शालांत प्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे तुम्हाला इथं एस एस सी मागितलेलं आहे. माळीसाठी एक वर्षाचा माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण पाहिजे, साठ गुणाची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणाची शारीरिक क्षमता. पहारेकरी सातवी उत्तीर्ण तुम्हाला सुदृढ प्रकृती अस अस असणारा पाहिजे आणि तुम्हाला साठ गुणाची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणाची शारीरिक क्षमता मागितलेली आहे. स्वच्छक मदतीस आणि मजूर यासाठी चौथी उत्तीर्ण पाहिजे आणि अनुभव असल्यास प्राधान्य आणि साठ गुणाची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणाची शारीरिक क्षमता सर्वांना सेम आहे. हे तुमचं क्रायटेरिया, तुमचे शैक्षणिक अर्हता आणि तुमचं एक्झाम पद्धती आहे. वयोमर्यादा पहा, किमान वय तुमचं अठरा वर्ष आणि अडतीस वर्ष राखीवसाठी, त्रेचाळीस वर्ष राखीवसाठी आणि दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्ष आणि पदवीधर अंशकालीनसाठी पंचावन्न वर्ष. तीन वर्ष तुम्हाला एक्स्ट्रा वाढून अदर माजी सैनिकसाठी असणार आहे. त्यानंतर पहा, ही जी जाहिरात आहे हे महिला आरक्षण वगैरे तुम्हाला इथं लागणार आहे ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी. तर तुम्हाला इथं परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क किती आकारण्यात आले, अराखीव खुला प्रवर्ग एक हजार आणि मागासवर्गीय असेल तर नऊशे रुपये तुम्हाला इथं भरायचा आहे. डी डी वगैरे करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या नावे State Bank of India Dapoli या शाखेवर तुम्हाला देय असलेल्या कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेच्या तुम्हाला धनाकर्षण अर्जासोबत जोडणे आहे. परीक्षा शुल्क ना परतावा आहे, परत केला जाणार नाही आणि परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारला घेता घे जाणार नाही.
परीक्षेचे स्वरूप वगैरे आहे इथं दे दिलेलं आहे, दर्जा वगैरे हे पहा, सगळ्या अटी वगैरे देण्यात आलेलं आहे इथं. एक तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता. तर सगळ्या काही डिटेलमध्ये तुम्हाला वेळोवेळी W W W dot D D B S K K V dot O R G या संकेतस्थळी तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. तर हे जे होतं बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथली ही जाहिरात आहे. हे जी जाहिरात आहे प्रकल्पग्रस्त लोकांसाठी आहे. तुमची इच्छा असेल, तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की प्रयत्न करू शकता, नक्की फॉर्म भरू शकता. तर ही होती एक मोठी जाहिरात, खूप चांगली संधी चालू आलेली आहे. वेळ वाया न घालवता तुम्ही अर्ज करा. दोन दोन तीन दिवस बाकी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा हीच अपेक्षा आहे. आणि यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ नवीन जाहिरात आल्यास मी नक्की तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.